उद्या होळी आणि परवा धुलिवंदन आहे, तर उपविभागातील नागरिकांना काय आपण आवाहन करणार?
तेरा तारखेला होळी आहे आणि चौदा तारखेला धुलिवंदन आहे. दोन्ही सण मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये साजरे केले जातात. तसेच मुस्लिम धर्मियांचा पण रमजानचा पवित्र सण महिनाभर सुरू आहे. आम्हाला दोन्ही समाजाला आवाहन आहे की आपापले सण शांततेत, उत्साहात साजरे करावे. एकमेकाला कोणाच्या धार्मिक भावना दुखावतील दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. विशेषतः धुलिवंदनाच्या दिवशी रंगाचा वापर केला जातो. कोणाच्या इच्छेविरुद्ध कोणाच्या अंगावर रंग टाकणे, कोणाला इजा होईल अशा पद्धतीनं रंग टाकणे, तर याबाबत काळजी घ्यावी. विशेषतः केमिकलचा रंग वापरण्याऐवजी नैसर्गिक रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि कुठलंही शांततेला गालबोट लागणार नाही. यापूर्वी असे इन्सिडेंट घडलेले नाहीत, आताही काय होणार नाही, परंतु प्रत्येकाने याबाबत काळजी घ्यावी आणि आपापले सण उत्साहात साजरे करावेत.
ओके.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.